रॅम्प वॉक, महिलांसाठी रंगलेले विविध गेम्स, खेळ पैठणीचा मध्ये धमाल मस्ती आणि लकी ड्रॉच्या माध्यमातून बक्षिसांची लयलूट करीत महिलांनी दिवसभर वैविध्यपूर्ण कार्यक्रमाचा आनंद लुटला. निमित्त होते जनकल्याण बहुउद्देशीय फाउंडेशन पुण्याच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित कर्तृत्ववान महिलांना स्त्री गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस सन्मान सोहळ्याचे. अण्णाभाऊ साठे सभागृह, सातारा रोड येथे हा सन्मान सोहळा पार पडला. यावेळी सिने अभिनेत्री मेघना झुझुम, अभिनेत्री आरती शिंदे, अभिनेता सिद्धेश्वर झाडबुके, अभिनेता महेश सोनवणे, अभिनेत्री राधिका पिसाळ, कविता गायकवाड, सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई, फाउंडेशनचे उपाध्यक्ष आणि अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, शीतल पाटील, सचिन पाटील, शोभा पाटील आणि जनकल्याण बहुउद्देशीय फाउंडेशनचे अध्यक्ष, माजी पोलीस उपायुक्त, अभिनेते, निर्माते आणि अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे लीगल सल्लागार शहाजीराव एस पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. जनकल्याण बहुउद्देशीय फाउंडेशन पुणेच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त कर्तृत्ववान महिलांना स्त्री गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये निवेदिका, लेखिका ऋतुजा फुलकर, व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षक अश्विनी कामठे, तृतीयपंथी समाजसेविका कादंबरी शेख, गायिका प्रतिभा थोरात, समाजसेविका सुनीता मोडक, हरिभक्तीपरायण अर्चना दिदी साळुंखे, प्राणीमित्र रंजना घाटपांडे, आरोग्यसेविका अंजू काझी, फॅशन डिझायनर सुमय्या पठाण आदींना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.
नमस्कार, मी मेघराज राजे भोसले, अध्यक्ष, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ, उपाध्यक्ष, जनकुल जनकल्याण बहुउद्देशीय फाउंडेशन. मित्र, आज आमच्या फाउंडेशनच्या वतीने अ, महिला दिनाचं औचित्य साधून महिलांसाठी खास अ, कार्यक्रम आयोजित केला होता, ज्यात दुपारी बारा वाजल्यापासून असंख्य महिलांनी अ, ज्या वेगवेगळ्या आमच्या स्पर्धा होत्या महिलांसाठी, त्यात पार्टिसिपेट केलं. त्यानंतर ब्युटी कॉन्टेस्ट होती, त्यामध्ये सुद्धा अ, तरुणींनी आणि सिनियर्स महिलांनी पार्टिसिपेट केलं. त्याचबरोबर अ, चार वाजल्यापासून अ, अनेक वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या अ, महिलांना पुरस्कृत करण्यात आलं. अ, यात अनेक चांगल्या अ, काम करणाऱ्या महिला की ज्यांचं अनुकरण इतर महिलांनी करावं <clears throat> आणि त्यामुळे समाजासाठी मोठं काम या महिलांच्या हातून होतं, त्याचा आम्ही आज अ, अ, त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित केलं.
नमस्कार, अ, मी अंजू काझी. अ, मला हा पुरस्कार जनकल्याण फाउंडेशनने दिल्याबद्दल मला खूप आनंद झालेला आहे आणि मी त्यांचे खूप खूप आभार मानते. मी या क्षेत्रात जवळजवळ पंचवीस वर्ष काम केलेलं आहे वैद्यकीय क्षेत्रात, म्हणजे माझा थोडासा खारीचा वाटा आहे. पण मी खरं हा पुरस्कार जे डॉक्टर्स आहेत, नर्सेस आहेत, वॉर्ड बॉय आहेत, मामा मावशी आहेत, त्यांच्या वतीने हा सगळा पुरस्कार मी हा अ, फाउंडेशनचा हा स्वीकारलेला आहे आणि मला या पुरस्काराचा खूप आनंद झालेला आहे.
अ, नमस्कार, माझं नाव कादंबरी, मी सामाजिक कार्यकर्ती, अभिनेत्री आहे. अ, जनकल्याण बहुउद्देशीय फाउंडेशन फाउंडेशन पुणे यांच्यामार्फत आज मला स्त्री गौरवचा राज्यस्तरीय अतिउत्कृष्ट समाजसेवा अ, भीमरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस मला मिळालेला आहे. या पुरस्कार घेताना माझ्या मनामध्ये अनेक अ, अ, चांगल्या भावना आहेत आणि अ, खूप छान वाटलं हा पुरस्कार घेताना, कारण प्रत्येक पुरस्कार म्हणजे एक every award is a reward आपण जसं म्हणतो, तसं या पुरस्काराने मला अ, पाठीवरती शाबासकीची थाप तर नक्कीच मिळाली आहे आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये माझ्या अ, वंचित अशा समाजासाठी काम करण्याची मला प्रेरणा मिळालेली आहे. त्याच्यामुळे भीमरत्न पुरस्कार म्हणजे संविधानाला सं धरून जो आमच्या मा मानवी हक्काचा जो मूलभूत अधिकारासाठी जो मी लढा करते आहे, तृतीयपंथीयांचं अस्तित्व, वास्तविकता आणि मानसिकता या तिन्ही स्तरांवरती आज तृतीयपंथी समाज हा कुठे ना कुठेतरी अंधाराच्या दिशेकडे जात आहे आणि त्याला एक चांगलं वळण लागावं आणि आमच्या समाजाला एक सा एकोपाचा समाज घडवण्यासाठी सा नॉर्मल समाजामध्ये कसं एकरूप करून घेता येईल याच्यासाठी प्रशंसनीय अशी माझ्या कामाला अनुसरून त्यांनी हा जो मला पुरस्कार दिला आहे त्याचे मी शहाजीराव एस पाटील आहेत, डी सी पी प्रायर होते ते, त्यांनी माझ्या कामाची दखल घेतली आणि आपले मेघराज भोसले सर यां यांची ही जी संस्था आहे यांनी माझी दखल घेऊन जो मला हा पुरस्कार दिला आहे त्याचे मी शतशः ऋणी आहे.